क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्या अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं काँग्रेस भवन सोलापूर इथं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार खासदार प्रणिती शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्या हस्ते शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या उपस्थितीत अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षामुळे आम्ही महिला इथपर्यंत पोहोचलो आहोत. संसदेत आम्ही सावित्रीबाईंना भारतरत्न देण्यात यावं याबाबतची वारंवार मागणी केली होती. आगामी काळात सावित्रीबाईंना भारतरत्न मिळेल यासाठी नक्की प्रयत्न करू असं खासदार प्रणिती शिंदे यावेळी म्हणाल्या.
जानेवारी सावित्रीबाईंची जयंती आहे आणि आज आम्ही त्यांना काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये अभिवादन केलं आहे. आज अंगणवाडी सेविकांचा पण खूप मोठा कार्यक्रम आहे. आज सावित्रीबाईंनी जो संघर्ष केला त्याच्यामुळेच आम्ही महिला राजकीय क्षेत्रात येऊ शकलो. फक्त महाराष्ट्रात नाही पण देशभरात त्यांना प्रोत्साहन मिळालं. आणि पण आज दुर्दैव असं आहे की एकेकाळी महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र होता, कारण का इथे अनेक महिलांनी संघर्ष करून आमच्यासारख्या मुलींना, महिलांना पुढे येण्यासाठी प्रोत्साहित केलं. पण आज तोच पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आज कुठेतरी मागे पडला आहे. आज इकडे महिलांवर होणारे अत्याचार आणि अन्याय वाढत आहेत. आज ह्या पुरोगामी महाराष्ट्रात दीन दलित लोकांवर, अल्पसंख्याक लोकांवर हमले आणि अत्याचार होत आहेत. आज दिवसा ढवळे सरपंचांचे खून होत आहेत. बीड असेल, परभणी असेल, बदलापूर असेल, हे प्रकरणं वाढत चालले आहेत. बीजेपीची सत्ता देशात आणि महाराष्ट्रात आल्यापासून एकंदरीत कायदा सुव्यवस्था पूर्ण ढासळला आहे.
दरम्यान गुजरातपासून महाराष्ट्रापर्यंत महाराष्ट्राचा UP Bihar होत आहे. महाराष्ट्रात कोणीही सुरक्षित राहिलं नाही, म्हणून या सर्व घटनांवरून मी मुख्यमंत्र्यांचा जाहीर निषेध करते असं खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमास नगरसेवक प्रवीण निकाळजे, विनोद भोसले, दत्तू बंदपट्टे, बसवराज मेत्रे, अंबादास गुत्तीकोंडा, हेमा चिंचोळकर, युवराज जाधव, महेश लोंढे, अनिल मस्के, विवेक कन्ना, धोंडप्पा तोरणगी, मोहसिन फुलारी, प्रियांका गुंडला, पूजा नंदुलवार, अश्विनी सोलापुरे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.